Kashigaon police ठाण्याच्या हद्दीत भारतीय चलनाच्या 500 रुपये दराच्या बनावट नोटा बनवणारे व त्या नोटा चलनात वितरित करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 1,08,000 रुपये किमतीच्या एकूण 216 बनावट नोटा हस्तगत करण्यात काशीगाव पोलिसांना यश मिळालं आहे. मीरा रोड या ठिकाणी दोन इसम हे भारतीय चलनातील 500 रुपये दराच्या बनावट नोटा कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी छापून त्या चलनात आणण्याकरता येणार असल्याची खात्रीदायक माहिती काशीगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक लांडे यांना मिळाली होती. त्याप्रमाणे सापळा रचून प्राप्त माहितीच्या आधारे सुपर्णा रामकृष्ण मन्ना, सूर्यादेव गोपीनाथ गायन अशा दोन जणांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 500 रुपये दराच्या 26 बनावट नोटा मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध काशीगाव पोलीस ठाण्यात कलम 178, 179, 180, 181, 182 आणि 3(5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपितांना दाखल गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी सदर नोटा त्यांच्या राहत्या घरात छापल्या असल्याचं सांगितलं. त्यानुसार रूमची झडती घेतल्यानंतर रूममध्ये 500 रुपये दराच्या भारतीय चलनाच्या एकूण 190 बनावट नोटा मिळून आल्या. तसेच बनावट नोटा छापण्याकरता वापरलेले HP कंपनीचे कलर झेरॉक्स प्रिंटर, A4 साईजचे प्लेन कागदी रिम, एक 4 इंचाचा चाकू, स्कूल पॅड आणि प्लास्टिकची फुटपट्टी इत्यादी साहित्य त्यांच्या घरातून जप्त करण्यात आले आहे. पैशांची देवाणघेवाण करताना बनावट चलनी नोटाद्वारे आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. बनावट चलन कोणी इसम वितरणात आणत असल्यास त्याबाबतची माहिती नजीकच्या पोलीस स्टेशनला देण्यात यावी, असे आवाहन मीरा भाईंदर वसई विरारमधील नागरिकांना पोलिसांच्या मार्फत करण्यात आले आहे.